एक डोंगर ग डोंगर माथ्यावरी, एक चिवताई ग चिवताई चिव चिव करी. एक डोंगर ग डोंगर माथ्यावरी, एक चिवताई ग चिवताई चिव चिव करी. दाट पाहून ग पाहून झाडी जुडी, इना जमिली माय जमिली काडी कुडी. दाट पाहून ग पाहून झाडी जुडी, इना जमिली ग जमिली काडी कुडी. इना जमिली ग जमिली काडी कुडी, जसा बंगला बांधिली माडी. इना जमिली ग जमिली काडी कुडी, जसा बंगला बांधिली माडी. एक डोंगर ग डोंगर माथ्यावरी, एक चिवताई ग चिवताई चिव चिव करी. मया आईची ग आईची लय बाई न्यारी, न पिल्लासाठी ती झरफड तरफड करी. मया आईची ग आईची लय बाई न्यारी, न पिल्लासाठी ग झरफड तरफड करी. घरट बांधील माय बांधील नाना परी, ग घरट बांधील बाई बांधील नाना परी. एक डोंगर ग डोंगर माथ्यावरी, एक चिवताई माय चिवताई चिव चिव करी. पिल्लासाठी ग जीव आईचा वैवर खाली, पिल्लासाठी ग जीव आईचा वैवर खाली. बाळ घरट्यात माय घरट्यात झोपी घाली. बाळ घेऊन ग घेऊन पंखा खाली, त्याच्या मुखात बाई मुखात चारा घाली. बाळ घेऊन ग घेऊन पंखा खाली, त्याच्या मुखात बाई मुखात चारा घाली. एक डोंगर ग डोंगर माथ्यावरी, एक चिवताई बाई चिवताई चिव चिव करी. होती चिवताई ग चिवताई लय बाई ज्ञानी, करी बाळाला ग बाळाला चारा पाणी. करी बाळाला ग बाळाला चारा पाणी, न काम येईन ग येईन म्हातारपणी. करी बाळाला ग बाळाला चारा पाणी, काम येईन ग येईन म्हातारपणी.
पण त्याला पंख ग पंख फुटल्यावर बाळ इसारलं आई बापाचे उपकार. त्याला पंख ग पंख फुटल्यावर बाळ इसरलं आई बापाचे उपकार. गीत जोडील ग जोडील चिवताईवर, गीत जोडील ग जोडील चिवताईवर, नाही इसरू कोणी आई बापाचे उपकार. गीत जोडील माय जोडील चिवताईवर, नाही इसरू कोणी आई बापाचे उपकार. एक डोंगरी ग डोंगरी माथ्यावरी, एक चिवताई ग चिवताई चिव चिव करी, एक चिवताई ग चिवताई चिव चिव करी.
पिलांसाठी तिची आई इतकी मेहनत घेते आणि जेव्हा पिलांना पंख फुटतात तेव्हा ते आईवडिलाचा विचार न करता उडून जातात. त्याविषयी थोडक्यात सांगा ना.
म्हणजे गीत असं घेतलं, चिवताईचा आपण उद्देश केला, पण असंच माणसाला म्हणजे अशी चिवताईनं इतका जीव लावला, इतकीच आई बाळाला जीव लावती, चिवताईसारखीच आई बाळाला जीव लावती. पण मग शेवटी पंख फुटल्यावर, त्याचं लग्न झाल्यावर, समजा पंख यालाच म्हणते की त्याचं लग्न झाल्यावर आई वडिला जीव राहत नाही आहे, पण बाळांना आई वडिलांना जीव लावा ह्या उद्देशून मी गाणं म्हणते.